बाबा कायम आपल्यासोबत आहेत, एक प्रेरणास्त्रोत म्हणून बाबा बसलेले आहेत. आमचे खातूभाई बसलेले आहेत, गजानन खातू सर. आमचे अनेक ट्रस्टी आहेत, डॉक्टर मनीषा गुप्ते आहेत, ॲडव्होकेट संतोष मस्के आहेत, मधु पाटील आहेत, चंद्रकांत निवंगुणे आहेत. आणि त्याचबरोबर भारतीय लष्करामध्ये आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित राखण्यासाठी ज्यांनी फार मोठं शौर्य गाजवलं किंवा आपल्या आयुष्यातलं एक मोठं काम, योगदान त्यांनी दिलेलं आहे, असे राजेंद्र निंबोरकर सर आपल्यामध्ये आज आहेत. म्हणजे लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंबोरकर ते मुद्दाम आले. MPSC बोर्डाचे चेअरमन राहिलेले, IAS राहिलेले किशोरराजे निंबाळकर सर मुद्दाम येऊन मागे बसलेले आहेत, परंतु आज ते आपल्यासोबतच आहेत. अनेक मान्यवर आले आहेत आणि त्यासोबत आपण आज SM जोशींची फिल्म जी बनली ही 1989मध्ये SM यांचं देहावसान झालं, त्याच्या आधी काही महिने म्हणजे 1988 सालात साधारणतः ही फिल्म बनलेली आहे. अर्थातच डॉक्टर जब्बार पटेल त्याचे दिग्दर्शक, आणि ते दिग्दर्शक तर आहेत त्या फिल्मचे, परंतु SM Joshi socialist फाउंडेशनचेही ते विश्वस्त आहेत. आमचे आणखी एक विश्वस्त येत आहेत, किरण ठाकूर सर. या सर. जब्बार पटेल सर त्या फिल्मबद्दल आधी बोलतील, मी त्या फिल्मबद्दल बोलणार नाही, सरांच्याकडूनच आपण ऐकूया. ते दोन टप्प्यात ऐकूया. जब्बार पटेल सर आधी थोडा वेळ फिल्मबद्दल बोलतील, नंतर फिल्म बघितल्यानंतर पुन्हा ते आपल्याबरोबर संवाद साधतील. पण राष्ट्रसेवा दलाच्या पुणे जिल्ह्याच्या कार्याध्यक्ष दीपाली, साथी दीपाली यांनी आता जे गाणं म्हटलं वसंत बापटांचं, जरी दाट अंधार आहे सभोवती तरी आमुची वाट तेजाळली. मला असं वाटतं की SM गेले त्यावेळेला वसंत बापटांनी हे गाणं लिहिलं, जरी दाट अंधार आहे सभोवती. आपल्या कर्तृत्व कमी पडलं म्हणा, काही म्हणा, परंतु तो दाट अंधार अधिक गडद झाला आहे. आणि तो जो दाट अंधार अधिक गडद झाला आहे त्याच्यामध्ये आपल्याला SMचे विचार रस्ता दाखवतील. SMचे विचार आपल्याला रस्ता दाखवतील. ते दाखवताना आपण अर्थातच विवेकी माणसं आहोत आणि ते तपासूनच घेणार आहोत. काही ठिकाणी SMची गफलत झाली आणि ती गफलत झाली ते सांगणारे बाबा आढाव समोर बसलेले आहेत. हे मोकळेपणानं बोललंही पाहिजे. 78 सालचा जो जनता पक्षाचा प्रयोग झाला त्यानं समाजवादी चळवळीचा फायदा झाला की नुकसान झाला यापेक्षा भारतीय समाजाचा फायदा झाला की नुकसान झाला याच्याबद्दल बाबा त्यावेळेला फार तीव्रतेनं बोलत होते. आज ते संकट अधिक गडद आहे, त्याबद्दल मी अधिक बोलणार नाही. परंतु जर SMचं नाव घ्यायचं असेल तर गडचिरोलीमधले आदिवासी आज त्यांच्या जगण्यावरतीच जे संकट आलेले, ज्याच्यासाठी सातत्यानं माहीत नसेल तुम्हाला कोणाला कदाचित, परंतु गडचिरोली सारख्या जिल्ह्यात बरंच काही घडतंय आणि ते जे घडतंय ते अशा अर्थाने घडतंय की तिथल्या आदिवासींचं जगणं संकटात आलं आहे. SM जर आज असते तर त्यांनी आदेश दिला असता की जा गडचिरोलीत.
आणि ते आदिवासी काय म्हणतायत ते ऐकून घ्या. तर मला असं वाटतं की SMचं नाव जर घ्यायचं असेल तर आपल्याला जे बहुजन कष्टकऱ्यांच्या हातातली संसाधनं आज जी हिसकावून घेतली जाऊन केंद्रित होत आहेत कुठेतरी, त्याच्या विरोधातही SM बोलले असते आणि ज्याचा उल्लेख आमचे सेक्रेटरी सुभाष लोमटे सरांनी उल्लेख केला, त्याबद्दल तर आपल्याला SMचं नाव घेणाऱ्यांना सक्रिय होण्याची गरज आहे. म्हणजे या पुणे शहरामध्ये जेव्हा हिंदू मुसलमान दंगा झाला त्यावेळेला दंगा होत होता. आता दंगा नाही होता, आता जे घडतंय ते वेगळे. दंगा होतो तेव्हा दोन्ही बाजू सक्रिय असतात, आता दंगा होत नाही. आता एकतर्फी एका विशिष्ट समाजाबद्दल, मुस्लिम समाजाबद्दल द्वेषभावना पसरवली जाते. मढीला जो ठराव झाला की इथं मुसलमान व्यापाऱ्यांनी येऊ नये, आपण घेतली भूमिका, आपण SMचं नाव सांगणार आहोत. मी स्वतः माझ्या सहीनं अहिल्यानगर अहमदनगर जिल्हा परिषदेच्या CEOला पत्र नेऊन दिलं की या यात्रेत मुसलमानांनी येऊ नये. हा ठरावच मुळात आम्ही जरी ग्रामसभांच्या बाजूने बोलणारे असलो, आम्ही जरी 73व्या घटना दुरुस्तीचे समर्थक असलो तरी ग्रामसभेला असा ठराव करता येत नाही. मला स्वतःला असं वाटतं की आपल्याला बोलावं लागेल, बोलत राहावं लागेल. जो चुकीचा माणूस आहे तो चुकीचा आहे. मुसलमानांच्यामध्ये चुकीची माणसं नाहीत असं मी म्हणणार नाही, पण जो माणूस चुकतो तो माणूस चुकतो असं म्हणा ना, समाज चुकतो असं कसं म्हणणार? मग दुसऱ्या समाजात चुकीची माणसं नाही आहेत का? बोलावं लागेल जर SMचं नाव घ्यायचं असेल, कारण इथेच दंगा झाला तेव्हा दोन्ही बाजूच्या आक्रमक समूहाच्या मध्ये जाऊन उभे राहिले होते SM, लक्षात ठेवा, प्राणांची पर्वा न करता मध्ये जाऊन उभे राहिले होते. त्यामुळे SMच्या स्मृतिदिनी आपण सगळे जमलोय, SMला आदरांजली वाहूया आणि SMने दाखवलेला रस्ता कधीही सोडणार नाही याची खात्री आपण आपल्या स्वतःच्याच मनाला देऊया. तुम्ही सगळेजण आलात, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण सर्वजण सक्रिय राहूया हा निर्धार व्यक्त करतो.